आता प्रसाद आला.
बोल ना.
मी महत्वाचं बोलते ना काहीतरी बाबू, पण हे
हो मग बोल ना तू. I am going to miss this house.
I know, me too. साताऱ्यातली अजून एक गोष्ट जी आम्ही मिस करणार आहे, गोडी इडली ॲट
साताऱ्यातला एकमेव.
हाय.
करत होता. शिवाजी महाराज बोलले, समर्थांनी खलबत्त्या असा विडा मागितला. आता त्यांनी तोंडाने बारीक केलं म्हणजे खलबत्ता हा झाला.
कसं वाटलं सर?
अरे खूप भारी, यायलाच पाहिजे इथे, सगळ्यांनी यायला पाहिजे.
कमाल एक्सपिरियन्स आहे. लकी म्हणतात ना मुंगूस दिसणं.
हो, मगाशी पण दिसलं मला.
हो का?
Thank you so much everyone. Satara, I love you all. Thank you, thank you, thank you, thank you.
का रेसिस्ट काहीतरी गाणी म्हणतोयस? बॅन आलाय त्या गाण्यावरती. हो.
काय रेसिस्ट? माझी बायको गोरी गोरी पान आहे, फुलासारखी छान आहे, तर ते त्यात मग काय?
आता मग अरे तर काय असणाऱ्या नाही म्हणायचं नाही का? आता मला म्हणणार का कोणी? तुम्ही दोघं मिळून ना चॅनल बंद पाडा माझं.
हाय. तर आत्ता मी आहे माझ्या साताऱ्यातल्या घरी आणि जरा दुःख होतंय कारण की प्रसाद आणि मी आता साताऱ्यातलं आमचं जे घर आहे तर ते सोडतोय, कारण पारू सिरियलचं शूट आता मुंबईमध्ये शिफ्ट होणार आहे. गेले दीड दोन वर्ष आम्ही इकडे साताऱ्यात होतो आणि या सगळ्या पॅकिंगच्या गडबडीमध्ये मी विसरलेच की अरे आपण डॉक्युमेंटसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, कारण टोटली वर्थ आहेत. सुरुवातीला ज्या गोष्टी अशा फक्त की अरे कामासाठी आपण शिफ्ट होतोय आणि थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे किंवा बघूया कसं काय होतंय ते वगैरे अशा याने जे सुरू झालं होतं, तर ते हळूहळू ॲक्च्युली रुळलो आम्ही, रुळलो, कम्फर्टेबल झालो आणि त्यामुळे आता जेव्हा हे घर सोडायची वेळ येते तेव्हा फार वाईट वाटतंय. आणि ॲक्च्युली हे घर फार स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण जेव्हा प्रसादच्या आईच्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी आम्ही ठरवलं की आम्ही आता सगळेच साताऱ्यात राहणार आहोत, तर तेव्हा आम्हाला एक चांगलं घर हवं होतं की जिथे छान होमली वाईब असेल आणि you know त्यांना खरोखर कम्फर्टेबल वाटेल. आणि आम्हाला ॲक्च्युली हे घर मिळालं फार योगायोगाने आणि असं प्रसादच्या जुगाड करण्यामुळे. शिल्पा शिंदे म्हणून ओनर आहे या घरची आणि ती म्हणजे अशा म्हणजे एक घराचे मालक म्हणून आपल्या डोळ्यासमोर काही काही वेळेस जी इमेज असते किंवा जे अनुभव असतात तर त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट अतिशय मोकळ्या मनाने त्यांनी आम्हाला या घरामध्ये राहायला अगदी छान सगळ्या गोष्टी सेट करून दिल्या. तर सगळ्यात आधी तिला thank you म्हणणं तर मस्ट आहे, जर का मी आता हा व्लॉग करत असेल साताऱ्याला गुड बाय करण्याचा तर. आणि ॲक्च्युली तिचं महत्त्व आम्हाला अजून प्रकर्षाने जाणवलं याचं कारण याच्या आधी आम्ही ज्या घरात राहायचो त्याचा पण एक व्लॉग केलेला आहे. सुरुवातीला काही एक दोन व्लॉग्समध्ये तुम्हाला ते घर दिसलं असेल साताऱ्यातलं. तर तेव्हा त्या घराची जी ओनर होती तिने हर प्रकारे आम्हाला छळलेलं आहे, हर प्रकारे. म्हणजे I I don't think की ती तिच्यामध्ये मानवी अंश काही आहे. I am not exaggerating. तू मी मी फार कमी वेळेला एखाद्या व्यक्तीविषयी असं <laughs> एवढं थेट वाईट बोलू शकते, वैरी असल्यासारखं. बट खरंच तो अनुभव फार भीषण होता. आणि खरंच आश्चर्य वाटतं की मालक आहोत या पोस्टमध्ये असल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये राहायला येणाऱ्या लोकांकडे एक माणूस म्हणून सुद्धा बघू शकत नाही. आणि माहिती असून सुद्धा की प्रसादच्या आईची ट्रीटमेंट सुरू आहे एका कॅन्सरसारख्या आजाराची, तर तरी ते माहिती असून सुद्धा सपोर्ट करणं तर दूरच, सहकार्य करणं तर दूरच, पण फक्त आणि फक्त त्रास एके त्रास. पण I think देव आपली परीक्षा बघत असतो किंवा मग आपल्याला तो काळ पास होण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. तर तसे आम्ही प्रयत्न केले, चिकाटीने आम्ही त्या गोष्टीच्या पलीकडे आलो. पण मग पलीकडे आल्यानंतर आम्हाला हे घर मिळालं. तर आता साताऱ्याला बाय बाय म्हणायची वेळ आलेली आहे. अजून दोन दिवस शूट असणार आहे आणि घर आम्ही ताब्यात देत आहोत आज. तर शेवटचे I think दोन दिवस जरा सगळ्यात शूट आणि किती दिवस असणार काय हे अनप्लॅन्ड असल्यामुळे I think दोन दिवस आम्ही राहणार आहोत आमचे शेजारी आणि आमचे परममित्र हेरंब आणि संयोगिता यांच्याकडे. पण मग आता पॅकिंग सगळं झालेलंच आहे, दाखवते तुम्हाला.
टी व्ही पॅक करायचा आहे अजून. या घराची खासियत म्हणजे एक कमाल व्हेंटिलेशन आणि मोठ्या छान बाल्कनीज, तिकडनं दिसणारं असं छान झाडं आणि या गच्चीवर तो पक्षी कुठला होता तो? कुठला या पक्षी? पहिला ए पक्षा पहिला भारद्वाज असावा असं मला वाटतंय, कारण त्याचे डोळे लाल आहेत, है ना? काय माहिती, तुम्हीच सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. भारद्वाजच आहे बहुतेक. कसला आला तो.
ह्याला सुद्धा एक खूप चांगलं नशीब लागतं की आमच्याकडे ज्या मेड्स यायच्या, तर त्या एक मंगलताई, तर त्या माझ्या जोडीला इकडे आल्या आणि त्यांनी खूप मदत केली मला. त्यामुळे असं गोंधळायला नाही झालं, एकदम सॉर्टिंग व्यवस्थित केलं गेलं, फटाफट पॅकिंग होत होतं. राजश्री मावशी म्हणून आमच्या आहेत की ज्या आम्हाला जेवणाचा डबा करून द्यायच्या. डबा म्हणजे घरीच येऊन त्या स्वयंपाक करायच्या. तर त्यासुद्धा फार गोड आहेत. त्या दोघीही जणी आमच्या कुटुंबाचा एक भाग झाल्या होत्या. अगदी मनापासून ते त्यांचं काम करायच्या.
आणि आता प्रसादला यायला किती वेळ लागणार आहे माहिती नाही आहे. आता काय काय गोष्टी शिफ्टिंगला सुरुवात होईल, तर मग बघूया. प्रसाद आल्यानंतर पण मग मी डॉक्युमेंट करते. I am sure त्याच्याकडे पण बोलायला खूप काही असणार आहे, कारण त्यालासुद्धा खूप वाईट वाटत असणार आहे. आणि इथल्या सगळ्या लोकांनासुद्धा आम्ही खूप मिस करणार आहे, सगळ्याच लोकांना. इथलं हे मस्त वातावरण साताऱ्याचं, खरंच हे ओव्हर रेटेड नाही आहे, हे हाईप नाही आहे, हे खरंच साताऱ्याचं फार कमाल आहे वातावरण. असं अगदी हवं हवंसं असं वातावरण आहे.
हाय. सो झालं असं की
झालं माझं की प्रस्तावना सगळी सांगून झाली
हो का? So येस,
आणि मी बरोबर त्या पॉइंट पर्यंत आणून ठेवलंय की आता प्रसाद आला.
बोल ना.
मी महत्वाचं बोलतेय ना काहीतरी बाबू, पण हे असं केल्यानंतर मग ते लावता नाही येत काही काही वेळ.
हो मग बोल ना तू.
तसं नसतं. तू बोल, तू बोल आता तुझं.
हो, या असंच असतं. That that is vlogging.
बरं तू बोल आता, मी तुला दाखवते. बोल ना.
सो असं झालेलं आहे की अं, <laughs> काय नाही, बरोबर आहे.
काय झालंय? बोल ना.
तू कर, तू कर ना.
बोल ना मग तू. तू बोल ना पुढे.
तर इथून पुढे पारूचं शूटिंग सुरू होणार आहे मुंबईत. आणि येस, काय साताऱ्याला मिस करणार आहेस तू?
हो म्हणजे काय,
सगळ्यात जास्त काय मिस करशील साताऱ्यातलं?
वातावरण किंवा इथली शांतता सगळ्यात जास्त.
हा
आणि लोक सुद्धा खूप प्रेमळ आहेत. एक व्यक्ती सोडला जिचा उल्लेख मी कालच केलेला आहे, तर <laughs> तुला आठवावा लागला
हा ती त्रास
थोडं अजून त्या झावळीच्या पुढे आणणं म्हणजे मी कम्प्लीट झोपले
म्हणजे मी म्हणजे अशी अशी भक्ती कधी कोणाला लाभू नये. <laughs> नाही?
नाही.
ओके.
अटेम्प्ट तुझा कळला.
असे भक्त असे भक्त कधी कोणाला लाभू नये.
पण ती स्वतःचीच भक्त होती, दुसरं कोणाची पडलेली नव्हती तिला.
हा, करेक्ट.
मी हे पण सांगितलं म्हणजे की आपल्याला आधी जरी अनुभव एक कटू आलेला असला तरी इथे किती कमाल गोड अनुभव आला.
काय? हो, म्हणजे लिटरली या आमच्या ओनरनी आमच्याकडनं कॉन्ट्रॅक्ट नाही केलं, काही नाही केलं, ते फक्त एका बोलीवर म्हणजे आणि विश्वास.
विश्वास, विश्वासावर, बाकी काहीच.
आणि एका एक खूप अमेझिंग गोष्ट अशी घडली की आईची तब्येत या घरात पूर्णपणे बरी झाली, म्हणजे पूर्णपणे she is absolutely all right now. So त्यामुळे या घरासोबत खूप जास्त मेमरीज आहेत. आणि येस, आई बाबा पुढे गेलेले आहेत ताईकडे थोडे दिवस चिल करायला.
हो, कॉमेंट्स येतील पण काका काकू कुठे आहेत?
हां,
नाही, तू तुझ्या सासू सासऱ्यांना काका काकू का म्हणतेस? मग ते गेलेत कुठे?
तुम्हाला काय करायचंय? मला काय प्रॉब्लेम नाही, माझ्या आई बाबांना काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तुमचं काय?
पण सिरियसली, आणि माझ्या आमच्या आजूबाजूला बरेच जण असे आहेत की जे सासू सासऱ्यांना काकू काका म्हणतात.
अरे बोलण्याची सवय लागली आहे आणि बोलण्याची सवय लागली आहे तर ती लागली.
हो ना. बरं मी तर वाटेल ते म्हणते, कधी मम्मी म्हणते रेफर करताना, कधी काकू म्हणते, कधी काय. हा मुद्दा आहे का सिरियसली? आणि हा मुद्दा आहे का? हम्म.
सो तुम्ही जे तुम्हाला असं वाटतं ते सगळे तुम्ही खड्ड्यात गेलात. आणि या
सो काका काकू ऍक्च्युली गेले चंद्रपूरला ताईकडे,
ताईकडे थोडे दिवस चिल करायला,
आणि तिथेही त्यांना फार छान वाटतंय.
तिकडे सगळीकडे चिल करतात ते.
अगेन <laughs> कालच काकूंचा बर्थडे पण झाला पंधरा सप्टेंबरला.
म्हणजे काल आता म्हणजे आता हा व्हिडिओ कधी जाईल माहिती नाही, पण पंधरा सप्टेंबरला काकूंचा बर्थडे झाला, सो त्यांना विश करा, कारण त्या कॉमेंट्स बघतात, करतात, त्यांना पण कळेल तुम्ही त्यांना विश केलेलं. सो प्रज्ञा जवादे म्हणून त्या आहेत, तर त्यांना नक्की विश करा.
आणि येस, तुम्हाला एक छोटासा होम टूर देऊ का? ये ना इकडे.
हा आमचा हॉल होता, फुल फर्निश्ड फ्लॅट होता ऑलमोस्ट. म्हणजे इथे आम्ही देवघर सजवले होतं.
ही जागी त्यांची नाही ना?
आणि हे नाही, ही माझी, ही I think so ठाण्याची चावी आहे. आणि हे असं छान किचन होतं आमचं. आणि या किचनला इथे अशी एक ड्राय बाल्कनी होती, इथूनही खूप अमेझिंग व्ह्यू होता. आणि ही मम्मी पप्पांची बेडरूम होती. आणि इथूनही व्ह्यू आहे, म्हणजे ऑलमोस्ट या फ्लॅटमधून सगळीकडनं व्ह्यू आहे. सो ऑनेस्टली शिल्पा शिंदे हिनी आम्हाला ते हा फ्लॅट दिला होता रेंटवर. So thanks to her. साताऱ्यामध्ये तुझ्यामुळे हा प्रवास सुखकर झाला. सो येस, आणि ही आमची आमच्या आमची छोटू बेडरूम होती. So this is also fun. Wow.
I am going to miss this house.
I know, me too.
So see you all in Mumbai. हे नको लावू, हे मला पाठवशील. चावी दाखव ना.
व्हिडिओ शूट करेल तर संपूर्ण नको टाकू, ते मी माझ्यासाठी मागवली आहे इडली.
नाही हो ग,
साताऱ्यातली अजून एक गोष्ट जी आम्ही मिस करणार आहे, पोडी इडली ॲट the Purohit kitchen.
साताऱ्यातला एकमेव एकमेव ऑथेंटिक साऊथ इंडियन जॉईंट.
मला खूप आवडते.
म्हणजे हे ते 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 त्याला दाखव. तो जो पुरोहित पुरोहितांचा
थांब थांब थांब, हा आता
हा जो पुरोहितांचा गोंडू आहे तर तो एक नंबर पोडी डोसा, घी डोसा असं बनवतो.
तो हे सगळं शिकून आलेला आहे आणि मग त्याची चटणी वगैरे याची सुद्धा रेसिपी खूप ऑथेंटिक आहे, वेगळी आहे.
सो साताऱ्यात कधी आलात तर पुरोहित आणि साऊथ इंडियन खायची इच्छा आली, इकडे तिकडे न जाता सुपणेकरच्या वरती पुरोहित किचन म्हणून आहे. फिल्टर कॉफी मज्जा.
कुठे आलो आपण?
लास्ट लंच ॲट बनाई.
बनायला मस्त फिश खायला अँड मटन.
ब्रेकमध्ये पटकन. ती फिश ही माइंड ब्लोईंग आहे.
हम्म.
ताजी आहे ना एकदम.
हम्म.
घे ना.
<laughs>
चल कडी चेस.
चिअर्स.
या आहे सर्वे सर्वा बनायच्या. येस ये.
<laughs> कमाल. पण तुम्ही सगळेच फार प्रेमाने करता, ते जाणवतं.
आणि पुढे आणि पुढे वारसा चालवणारे हे हे.
<laughs> आणि या शेवटच्या दोन दिवसांमध्ये असा सुंदर योग जुळून आला जो या दोन वर्षांमध्ये जुळून नव्हता आला. मी गेले सज्जनगडावर, पण एकटी नाही गेले. प्रसादला शूटिंगमुळे यायला जमलं नाही, पण त्याने ही डेट कुणासोबत फिक्स केली, जे एक उत्तम कलाकार तर आहेतच, म्हणजे अभिनेते म्हणून मला ते खूप आवडायचे. पण जेव्हा मी त्यांना असं भेटले तेव्हा मला असं जाणवलं की अरे काय कमाल आहे ते व्यक्ती म्हणून. कोण बरं? <laughs> सुनील बर्वे सर.
हे पिशव्या.
दोघंही एकमेकांच्या ह्याच्यात.
समर्थांचा पानाचा टाइम झाला की खलबत्त्यामध्ये बारीक करायचं आणि तो समर्थांना विडा पुढे पाठवायचा. एक दिवस त्याच्या साथीदाराने खलबत्ता दडवून ठेवला. दडवून ठेवल्यानंतर समर्थांचा पानाचा टाइम झाला. आता बोलला काय करायचं? मग त्यांनी काय केलं, पानाचा विडा जडीबुटी बनवली, तोंडात बारीक केली आणि ती समर्थांना पुढे पाठवली. समर्थांना पुढे पाठवल्यानंतर समर्थांनी ती खाल्ली. खाल्ल्यानंतर खलबत्त्यामध्ये बारीक केलेली आणि तोंडामध्ये बारीक केलेल्यामध्ये फरक वाटला. त्यावेळेला शिवाजी महाराज गडावरती होते. शिवाजी महाराजांना सांगितलं, भोळारामने खलबत्ता बदली केलेला आहे, तर खलबत्त्या असा विडा घेऊन या. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराज आले आले तर तो खलबत्ता न सापडल्यामुळे तोंडात बारीक करत होता. शिवाजी महाराज बोलले, समर्थांनी खलबत्त्या असा विडा मागितला, आता त्यांनी तोंडाने बारीक केलं म्हणजे खलबत्ता हा झाला. मग त्याने सुरी घेतली, स्वतःचं शिर कापलं, शिवाजी महाराजांना दिलं. शिवाजी महाराजांनी ते नेऊन समर्थांच्या पुढे ठेवलं. समर्थांनी त्याच्या तोंडातला विडा काढला, खाल्ला आणि शिवाजी महाराजांना सांगितलं होतं तसं लावा, परत लावलेलं आहे आणि परत येऊन झालेले आहे. असा प्रसंग आहे, असा प्रसंग.
तिकडे बघा, तिकडे तिकडे.
नाही, मला नको. नाही, नाही. भारी ना? दिसलात का?
हॅलो, मी केलं, व्हिडिओ स्विच केलाय.
इथे चालतं पार शूट.
हे बघा, इकडनं दिसतंय का? अरे मस्त बघ ना रे, काय कमाल आहे हे.
खूप कमाल.
हे बघ.
हरल्याचं जाहीर केलं सरांनी. पांढरा रुमाल, पांढरी.
आम्ही आम्ही निशाणी फडकवली पांढरी, तहाची निशाणी फड फडकवली. मामा, हा गड कुठले आहेत हे सगळे? तो गड नाहीये का? ते काय आहे? कास पठार.
कास पठार.
हा, पण ते जे गडासारखं दिसतंय ते काय आहे?
अच्छा,
अच्छा.
कसं वाटलं सर?
अरे खूप भारी, यायलाच पाहिजे इथे, सगळ्यांनी यायला पाहिजे.
कमाल एक्सपिरियन्स यायला.
आणि असं वातावरण पण मिळणं खूप नशीब, खूप छान.
हो ना. काय काय
जाणार, जातो आता, नंतर इकडनं जाणार. चला येतो.
पटकन म्हणतात असे.
तुम्ही चालता बोलता म्हणले
हो बरोबर.
ते म्हणतोय मगाच्या पासून बघितलंय कुठेतरी, लक्षात नाही.
हो. ए मुंगूस.
कुठे? हो दिसलं. हा, इथे झूम होतंय.
हो, लकी म्हणतात ना मुंगूस दिसणं.
हो, मगाशी पण दिसलं मला.
हो का?
हो, तू जेव्हा आतमध्ये गेलीस ना तेव्हा तिकडून खाली गेलं ते.
हा, गेला, पळाला तेवढ्यात.
मागे.
तुम्हाला असं भारी वाटत असेल ना सर पण, की असं चालता बोलता सारख्या कार्यक्रमाने असं अजूनही ओळखतात वगैरे?
हो हो अगं, आणि तेव्हा खूपच बरा होतो मी दिसायला.
<laughs> नाही,
आता तरी ओळखतायत म्हटल्यावरती.
जस्ट दोन वर्षांपूर्वीच वगैरे असं वाटू शकतं ते.
नाही, मला त्या आठवणी तर खूपच अशा रिसेंट वाटतात नाही का.
हा, जाऊनच करते, तुमची बॅकच येईल नाही तर.
Doordarshan,
हा. Doordarshan days no.
Doordarshan days, yes. चालता बोलता सगळीकडे जाऊन विचारायचं.
आणि तो असा हे होतं ना, म्हणजे इन्फोटेनमेंट होतं ते.
इन्फोटेनमेंट. तीन प्रश्न विचारायचो, तीन प्रश्नांची उत्तरं दिली तर चांदीचं नाणं द्यायचो.
ग्रेट कॉन्सेप्ट. हा
त्यामुळे ब- बऱ्याच वेळेला मी मी येरवड्या कारागृहात गेलो होतो ना, तर तिकडे एक जन्मठेपेचा कैदी होता.
हा हा,
त्या तो पण ते पण बघायचे टी व्ही. आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला माहिती आहे तुम्ही असे दोन प्रश्न चांगले विचारता आणि नंतर आणि नंतर रतन खत्रीच्या आकड्यासारखा वेगळाच आकडा काढता, मग डिफिकल्ट प्रश्न विचारता, असं त्याच्या त्या लँग्वेजमध्ये.
अवघड. ओ, हा. त्याच्या टर्म मध्ये त्याने.
हा, कमाल होती ती. काढूया.
अमृता.
गेला गेला गेला.
उतरू का जरा? गेलाच, गायबच झाला. ये, माझी इच्छा पूर्ण झाली. बाय काकू.
Bye bye.
Sir आप तो मिल रहे हो उधर.
हम्म परवा येतो.
हाँ.
सर आ रहे हो क्या पार्टी? पार्टीला का?
चला. बायकोचं ऐक रे.
गुड गुड, याची नोंद झाली आहे या वाक्याची.
बायकोचंच ऐक.
कोण म्हणलं हेराला रडायला येत नाही?
ओ.
नाही येत नाही.
व्यवस्थित.
नाही नाही.
येत राहा. येस, शंभर टक्के.
हो. अरे अमृता, काय वाटलं तर फोन करत जा.
म्हणाल- हो.
Bye bye bye, thank you so much, thank you so much. शंभर टक्के, शंभर टक्के.
या बा, thank you so much.
इकडे या असं.
अक्षय नेमका नाहीये ना यार. अक्षय.
एक सेल्फी घेऊया.
अधिरा, अधिरा इकडे.
एक मिनिट, इकडे या ना.
फोटो काढूया.
फोटो काढूया.
प्रियांका, तोपा मॉन्टी.
नाही नाही. Thank you so much everyone. Satara, I love you all. Thank you, thank you, thank you, thank you.
Bye.
Rangole colony.
Rangole colony. रांगोळ्या काढत राहू.
थांब, त्याला साईड सांगतोय आधी.
काय करते?
बस लवकर.
संसार.
सातारा schedule rap. असं वाटतंय की आत्ता माझं लग्न झालंय, म्हणजे अठरा नोव्हेंबर आत्ता जस्ट झाली आहे आणि आता उद्यापासून परवापासून आपला संसार सुरू होणार आहे.
आता मला तू डेली बेसिस वर त्रास देणार, अधून मधून द्यायचास.
हो. नाही त्रास देणार.
नाही ना, माहितीये मला.
मुद्दाम जास्त रस्ता नाही करत, म्हणजे तुम्हाला डब्यात न्यायला नाही का.
का हवाय थोडा रस्सा?
नाही नाही,
नको ना? इन केस डबा नेला तर मग व्यवस्थित जरा नेता येईल. मीठ मीठ घालायचं आहे मात्र.
मस्त फूड मॉलला बसून खाऊया.
थांब जरा एक दोन मिनिटं.
कळलं का तुला मी आले कॅमेरा घेऊन?
पण आपण आधी घातलं प्रसाद हे.
नाही. हं?
ऍक्च्युली मी नंतर घालणार होते कारण मटकी शिजलेली नाहीये.
काय टाकलं? मीठ आधी टाकलं का?
नाही रे, हे सगळं कांदा बटाटा सगळं शिजलेलं होतं ना, ते शेवटी टाकणार होते.
हा ठीक आहे. नाही ठीक आहे.
काय यार तुम्ही असं करता?
मटकी शिजवायची आहे, तू एवढी हलवत नको बसू.
तुझा काही संबंध आहे का याच्याशी?
ए
ती शिजवावी लागणार आहे, थोडं पाणी घालावं लागेल, नाही तर ती शिजणार नाही.
टाक मग. हिंग टाकलं?
सगळं टाकलं होतं बाकी.
टाकू?
थांब जरा बघू दे दोन मिनिटं. ती गडबड उडवून देतो नुसती. थांब, अजून थोडं टाकावं लागेल, नाही तर ते शिजल्यावर कमी होईल. मग मला कव्हर करतोय प्रसाद.
तुला वाटलं ती भाजीमुळे अपसेट आहे.
हो ना.
असं उभं राहतोय असं एवढं काय माहिती तूच करतोय आता. मग म्हण- म्हणू आम्ही तूच केली म्हणून, एवढं काय नाही.
हं? थोडं कमी करतो.
अरे थोडं जरा त्याला उकळी येईपर्यंत मोठं राहू दे.
प्रसाद नंतर नाही तर शिजलं नाही तर डमाडम मस्त कलंदर व्हायचं.
हम्म, बरं ठीक आहे. आणि तू बस समोर उभी राहा. तू समोर उभी राहा.
आता याला पूर्ण आधी थोडंसं गरम होऊ द्यायचं, मग झाकण ठेवायचं.
ओके.
आता उलट प्रसादचा मस्त अँगल मिळतोय.
म्हणूनच तो तिकडे गेला.
म्हणून मी तुला इकडे ठेवलं होतं.
हो, आणि असं उभं होतं. काय दिसणार नाही. आता मी उभी राहू का? तरी तो वरून दिसेलच, त्याची हाईट जास्त आहे त्यामुळे तो दिसणार.
हो
शाणा.
मीठ नंतर टाकते ना?
हो, मीठ सगळ्यात शेवटी. काय झालं आता?
ऍक्च्युली मीठ आत्ता पाणी असताना टाकलं ना तर जरा मस्त हे होतं, शिजत असेल.
हो, एक पाच मिनिटांनी टाकू वाटल्यास, अगदी पूर्ण शेवटी नको.
चल ना तेरा ना मेरा.
हा.
मग अं, हे हे बंद करतो ना पूर्ण.
आवरू टाका. नाही, ते तसं नाही करायचं, म्हणजे मग ते सगळं नाही तर तेल तेल वर द्यायला तर.
काय मटकीला ऐकू गेलं असतं काही? नाही,
बरं तुला हे विस्कर हवं आहे का? हे तुला येईल का करता?
नाही नाही, माझा काय संबंध याच्याशी?
तिचा काही संबंधही नाही ते.
तुमच्याचसाठी ते लागणार इथे जरी असलं तरी.
ठीक आहे, मग मी ते घेऊन जातो.
तू घेऊनच गेला आता मागच्या वेळेलाही.
हो,
उगाचच काहीतरी आता आहे.
मी जस्ट असा विचार करतो दरवेळी दरवेळी
मागच्या वेळेला इथे ठेवलं, वापरलं म्हणून घेऊन गेला. आता कुठे आहे का ते? म्हटलं इथे वर ठेवलंय.
नाही दरवेळी मी ते घेऊन जातो करतो ना, तर मी असं विचार करतो इथे एक तिथे एक तिथे एक असं सगळीकडे ठेवून द्यावं. पण हे मम्माने दिले आहे गिफ्ट, तर हे घेऊन जातो.
हे घेऊन जा तू. इथे आपण दुसरा आणू एखादा अजून.
क्युटी गोरी गोरी पान फुलासारखी छान माझी गुड्डू.
अरे का रेसिस्ट काहीतरी गाणी म्हणतोयस? बॅन आलाय त्या गाण्यावरती.
तर काय रेसिस्ट, माझी बायको गोरी गोरी पान आहे,
हो
आता मग आहे तर काय असणाऱ्यांनाही म्हणायचं नाही का?
फुलासारखी छान आहे, तर ते मग काय
आता मला म्हणणार आहे का कोणी?
काय
तुम्ही दोघं मिळून ना चॅनल बंद पाडा माझं.
चल
मला म्हणणार आहे का कोणी गोरी गोरी पण सांग?
न म्हणायला काय, इथूनच तर आलं आहे सगळं.
कशाला म्हणणार आहे? जे आहे त्यांना म्हणणार.
बाबा आहे तर करत
नाही तर
नाही येत का? बोल बघ काही.
आणि तू परत परत मला या टी शर्टवर का दाखवतेस?
मी पण बघ की साताऱ्यात मी हा घालायला जाते, इथेही हाच आहे. आई, आमच्याकडे कपडे नाही आहेत.
जे नाही आहे ॲटलिस्ट ते टी शर्टवर घालून फिरते.
काय
इमोशनल
इमोशनल काय आहे?
बॅगेज.
ते तुला दिसावं म्हणून आहे.
परफेक्ट आहे उलट. इमोशनल बॅगेज खरंय.
तू घातलं तुला दिसणारच नाही ना, म्हणून ते तिथे घालून तुझ्यासमोर.
चला, what next?
कसं वाटलं मग सातारा सोडताना?
कुठे रे भलतीकडे फोकस? अच्छा.
का रे प्रसाद?
तर असे होते आमचे हे साताऱ्यातले शेवटचे दोन तीन दिवस. साताऱ्यामधून सगळ्या लोकांचं खूप सारं प्रेम, खूप छान अनुभव आणि त्या गाडीमध्ये जसं सगळं सामान असं आम्ही ठासून ठासून भरलं होतं ना, तर तसंच सगळ्या अनुभवांचं गाठोडं सोबत बांधून आम्ही मुंबईत आलेलो आहोत. त्यामुळे आता काय, सोने पे सुहागा. मुंबईत जरा स्थिर स्थावर झालो की मग पुन्हा एकदा दोघांचे मिळून व्लॉग घेऊन आम्ही भेटणारच आहोत. तोपर्यंत भेटूच.